हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे आणि त्यानिमित्त आपले अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघातर्फे महाराष्ट्रातील 350 गडांवर भगवा आणि तिरंगा फडकवण्यात येणार आहे. त्याचबरोबर आम्ही आत्ता आहे भैरवगड किल्ल्यावर आहे आणि इथे अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघामार्फत भगवा आणि तिरंगा फडकवणार आहे. आम्ही आता गडावर पोचलो आहे. गडावर अशा प्रकारे आम्ही बांबू घेऊन आलो, कारण पाईप घेऊन येणं आम्हाला शक्य नव्हतं. आणि हे इथल्या ह्या गडावरचं भैरवनाथाचं मंदिर आहे. आता इथून आम्ही गडाच्या वरच्या बाजूला चालायला सुरुवात करतोय आणि आपल्याला आता जायचं आहे गडावर. तर इकडून या बाजूने पायवाट आहे.
ओके. त्याला बांधायला लागेल ना? कुठला हे लोक वार नाही वाटते.
हे रेकॉर्ड होईल ना, यात व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड पण होईल.
सावधान. जनगण
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाता. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवछत्रपतींच्या पावन स्पर्शाने
जय.
शिवछत्रपतींच्या पावन स्पर्शाने पुलकित झालेल्या
पुलकित झालेल्या या पवित्र गडकोट किल्ल्यावर
या पवित्र गडकोट किल्ल्यावर शिवराज्याभिषेकाला
शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्याचे
350 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून
औचित्य साधून अशी शपथ घेतो की गड किल्ल्यांचे पावित्र्य मी सांभाळेन.
अशी शपथ घेतो की पावित्र्य मी सांभाळेन.
किल्ल्यावर कोणत्याही प्रकारचा कचरा मी टाकणार नाही आणि टाकूही देणार नाही.
कचरा मी टाकणार नाही आणि टाकूही देणार नाही.
गडावरील तट, बुरुज व इतर वास्तू यांना धक्का लागणार नाही याची पूर्ण काळजी घेईन. किल्ल्यांच्या परिसरातील नैसर्गिक वनसंपदा तसेच जैवविविधता यांचा मी आदर करेन आणि त्यांचा सांभाळ करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. गड किल्ल्यांची भटकंती करताना स्वराज्याच्या सोनेरी इतिहास
सोनेरी इतिहास मी समजून घेण्याचा प्रयत्न करेन आणि तो वारसा
मी समजून घेण्याचा प्रयत्न करेन आणि तो वारसा अभिमानाने जपेन आणि जगेन.
अभिमानाने जपेन आणि जगेन.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.